हा
ए राणे काय म्हणती ग राणे? राणे आता मस्त झाली बघा, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या प्रेमानं चांगली दणदणीत झाली. लय ताप आला होता तिला, लय एकशे तीन ताप आला होता, चेष्टा नव. आपल्याला साधा ताप आला तर डोकं बनबनत, बिचारीला किती त्रास झाला असेल. आणि मी म्हणायची रवंतच करत नाही. आता ताप एवढा आलाय म्हणल्यावर तिला तोंड तरी हलवू वाटत असेल का?
आम्हाला हलवत.
राणा मेकअप बिकअप कुठनं करून येते काय माहित, नदीला करते मेकअप. काय बघते का? काय बघते काय बघते काय बघते तू? काय बघते काय बघते? हा काय बघते तशी? काय काय बघते तशी? बस तशीच.
त्या दिवशी पण झोपेतनं उठली, मला उठलं की
आहे राणीचा ताप आलता तेव्हा तुला कसं वाटलं होतं ग?
मज्जा.
हे बी गेलं आणि ते बी गेलं,
मोठ्यानं बोल की, म्हणजे कसं होतं आवाज येतो आणि बाकीचा माग
हे बी गेलं आणि ते बी गेलं, ती माळी बी गेली आणि बाहेरचं बी गेलं, लोकांचं बोचकं झालं.
म्हणजे मेली असते तर होय.
मग
एकशे तीन तापानं लगी मरली असती होय.
हम्म
मग किती आले मिली असती? दोनशे.
बस खाऊया.
खा बाया खा, तवर आईचं मनोगत व्यक्त करून घेते. क्या करेल अय्यो ह्यो खित <laughs> कशी आहे ती इथं मांजर.
समजा गवात पाडलेली खाली गोघाण करतेली केस पाणी जात.
काय दादी?
ही गवात पाडलेली खाली
होय अगं गवतालाच खेळते ती. हो बघ बघ
आणि तिकडं
अगं ही बघ की अगं.
बघ चार चौकड आहे ती. हो कशासाठी तुम्ही बसलो इथं? हा वैताग कसा दिला एवढा?
ए ए मामू, एक झकास चीज दिखाओगे? इधर कैमरा कर. एक झकास चीज दिखाओगे आपको?
तिसरा चौथा कुठं आहे?
चौथे महाशय का
तुम्ही काय बसला इथं? इथं का बसलाय तुम्ही?
पडलं.
बर दादे, रेडीला ताप आलता तेव्हा तुला काय वाटलं होतं? दादे
माणसावर तापलं
माणसावने तू घाबरलेली तो,
तापलं होत.
मग राणी तापले म्हणून तू घाबरली होय?
हा.
बघ बाया, तुला काय वाटलं मग? एकावी वाटली का? हा
चालेल का वाट?
अगं मम्मी, तू तिला काय विचारती? आजीच्या मम्मीच्या घरी होती की मसर वय ग?
होय दादे,
हो हो. आणि ती ती मी काय इकली काय ती अरे ना ते.
रेणासाठी ऐकली.
आजीच्या मम्मीच्या घरी पण माहित आहे का, अं, मोठ्या मोठ्या रेड्या होत्या. तिनं मला सांगितलेलं की एक दिवशी.
होय दादे,
हो. अगं आंघोळ उठ. मंगळवारची वाट लावली आधी कशी आली ना देवाकडे काय?
तो मगाशीच गेले ते की पुजून. आता तुझी तब्येत ठीक नाही का?
नाही बाय.
नाही आता असं का असं वाटतं दम भरल्यावानी. हा
हं.
नाराज आहे तू?
म्हणे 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 मम्मी
नाही बाय, जा उठा उठा करा आंघोळ, वाट लावा. आज दिवस कोणता काय?
म्हणे
जायचंय की दादे. हो तिथं ती लागले ती.
कोणतं काम आहे का तुला?
नाही
आमच्या मनीषाचं तोंड बघा की.
पैसे यायचं
म्हणू
या या लोकांचं अजून आलं नाही तर सांगते की मला का.
बघ म्हणे ना तोंड कसलं केलं. बघू म्हणे,
गरबीस माझ्यातलं तुला देते बरं का बिस्किट म्हणे.
लय येडी म्हणे झाली. ए तू काय किरसुनीचं फड बांधतो का? हा अगं बाय अगं बाय, चपायला काय झालं एवढं? तुला लय मारेन बरं का. मारलं वय तुला ताईनं, मारलं वय तुला दीदीनं मारलं. अयो तुम्हाला मारतो का कुतल्या? दूर फुका गडे दूर लय डोळा. चला आता एवढा व्हिडिओ बघितला त्याच्यामुळं तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you, bye bye. तवर.